श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. दीप अमावस्या अवश्य करा हे भगवान शिवाचे उपाय. पती पत्नीमध्ये मुलांची चिडचिड, हट्टीपणा, आजारपण, दुःख, दारिद्र्य, कठोर परिस्थिती, संकटांची मुक्तता या प्रभावशाली उपायाने होणार आहे. आणि आपल्याला एक अत्यंत साधा आणि सोपा मंत्रही म्हणायचा आहे. चला तर मग जाणून घेऊयात. हिंदू धर्मामध्ये आपल्या अमावस्येला विशेष महत्त्व आहे. अमावस्याच्या रात्री चंद्र पूर्णपणे लपलेला असतो. श्रावणाच्या आदल्या दिवशी येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या, पितरांची अमावस्या असे म्हणतात. जसे या अमावस्येला दीपपूजन आणि जीव जीविताची पूजा केली जाते. या दिवशी तुमची तर्जनी आणि मधले बोट तेलात बुडवून रोटीवर रेषा काढा आणि ही पोळी कोणत्याही दोन रंगाच्या कुत्र्याला खायला द्या. कुत्रा जर ही पोळी खात असेल तर महादेव तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला आहे असे समजावे. तसेच पितरांचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त झालेला आहे असे समजून जावे. नंबर एक, दीप अमावस्या दिवशी तुम्हाला पाच गुळ टाकून कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. त्या दिव्याची अगोदर हळद, कुंकू, अक्षता लावून गोडे तेल टाकून प्रज्वलित करून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. दीप सूर्य अग्नी रूपस्व तेजसा तेज उत्तमम ग्रहान मत कृता पूजा सर्व काम प्रदो भव. याचा अर्थ काय? हे दीप देवते, तुम्ही सर्व अग्नी यांचे प्रतिरूप आहात. सूर्यासारख्या त्यांच्या समान तुमचे तेज आहे. माझ्या या घरामध्ये मी तुमची पूजा करत आहे. मला तुम्ही प्रसन्न होऊन माझी सर्व कामे यशस्वीपणे होतील असा आशीर्वाद द्या. हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा म्हणावा. पुढच्या आठवड्यापर्यंत तुमच्या घरामध्ये सर्व सुख, समाधान, आनंद वातावरण निर्माण झालेले असेल. नंबर दोन, कोणत्याच कामात तुम्हाला यश मिळत नसेल तर अमावस्याच्या दिवशी शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित करून जे निळी पाच गोकर्णीची फुले असतात ती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत समर्पित करावे. कामात नक्की यश मिळेल आणि भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. असे म्हणतात की या दिवशी दूध, साखर, पांढरी वस्त्रे आणि दही गरजू व्यक्तींना आवर्जून दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात, इच्छित वरदान देतात. नंबर तीन, अमावस्या दिवशी बेलाच्या पानांचा वापर केल्यास जीवनातील सर्व समस्या नष्ट होतात. त्यासाठी आपल्याला पाच स्वच्छ आणि कुठेही न तुटलेली फाटलेली पाने घ्यायची आहेत. पहिले बेलपत्राचे पान जीवनातील दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि घरातील संपत्ती वाढवण्यासाठी पहिले बेलपत्र भगवान शंकराच्या मंदिराच्या उंबरठ्यावर अर्पण करा.
दुसरे बेलपत्र जर तुम्ही मंदिराच्या उंबरठ्यावर अर्पण केल्यानंतर दुसरे पान जीवनातील संकटाशी त्रस्त असाल तर नंदी महाराजांना मनोभावे त्यांच्या डोक्यावरती एक बेलपत्र ठेवा. त्यांच्या कृपेने सर्व संकटे दूर होतील. नंदी महाराजांचा विशेष आशीर्वाद मिळण्यासाठी भगवान शंकरांच्या नंदीच्या डोक्यावर हे बेलपत्र ठेवल्याने भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. तिसरे बेलपत्र तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या जलाधारीला अर्पण करा. असे केल्याने अपार संपत्ती प्राप्त होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. चौथं बेलपत्र घरात सुख समृद्धी येण्यासाठी चौथे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवपिंडीवर जो ठेवलेला कलश असतो त्यामध्ये ठेवा, म्हणजे जलाधारी ठेवा, ज्यातून पाण्याचा थेंब थेंब भोलेनाथावर पडत असतो. प्रत्येक थेंबाद्वारे तुमची इच्छा महादेवापर्यंत पोहोचते. पाचवे बेलपत्र शेवटचे आणि पाचवे बेलपत्र देवादिदेव महादेव भगवान शिवशंकराच्या कंकरवर, साळुंक्यावर, शिवलिंगावर पूर्ण भक्तिभावाने, श्रद्धेने आणि विश्वासाने अर्पण करा. यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि जीवन चिंतामुक्त होते. व हे अमावशी आषाढी दीप अमावस्या आहे. शिवशंभूच्या सर्व कुटुंबासोबतच महादेवाच्या उपासनेने देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या काही उपायांनी जीवनात संकटे दूर होतात. नंबर चार, अमावस्याच्या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शंकरांना अकरा लिंबांची माळ तयार करून अर्पण करा. भगवान भोलेनाथ प्रसन्न होऊन आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. आपल्या जीवनात अपार संपत्ती आणि यश कीर्ती मिळेल. नंबर पाच, या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करण्यासाठी एकशे आठ बेलाच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. यानंतर मनात ओमचा उच्चार करताना भगवान शंकराला एक एक करून बेलपत्र समर्पित करावे. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर सहा, अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. पण तो दिवा लावत असताना कणकेपासून बनवलेल्या दिव्यातच मोहरीचे तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने तुमच्यातील ग्रहांचे अडथळे दूर होतील, पितृंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि भगवान भोलेनाथ देखील प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. नंबर सात, अमावस्याच्या दिवशी कालभैरवनाथाच्या किंवा भैरवनाथाच्या मंदिरात जाऊन एक नारळ आणि कापूर अर्पण करा आणि साफसफाई करणाऱ्याला काही दान भेट द्या. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. नंबर आठ, आध्यात्मिक मान्यतेनुसार जो कोणी शिवभक्त या दिवशी भगवान शंकराची खऱ्या मनाने श्रद्धेने तुमची आराधना नामस्मरण करतो त्याच्यावर महादेवाची कृपादृष्टी कायम राहते. अमावस्याच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी भगवान शिवाची आणि माता पार्वतीची मनोभावे उपासना आराधना केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच सर्व संकटे दूर होतात, उत्पन्न मिळण्याचे साधने मोकळे होतात. नऊ, जर तुमचे आरोग्य अमावस्याच्या दिवशी खूपच त्रस्त होत असेल, मानसिक त्रास किंवा ताणतणाव निर्माण होत असेल तर बेलाच्या एकशे आठ पानांना दूध आणि चंदन मिश्रित लेपनाने बुडवून शिवलिंगावरती समर्पित करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तसेच भगवान शिवाकडून उत्तम आरोग्यासाठी सुद्धा प्रार्थना करा. या सोप्या उपायाने तुमच्या तब्येतीत लवकर सुधारणा दिसून येईल. हा आजार बरा दिस झालेला दिसत आहे असा दिसत नसलं तरी भगवान शिवावर श्रद्धा ठेवून त्या आजारातून तुम्हाला लवकर मुक्तता मिळालेली असेल. नंबर दहा, अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर संध्याकाळी साडेआठ ते साडेनऊ या दरम्यान बेलपत्र समर्पित करा. पण ते अशा प्रकारे एकशे आठ बेलपत्र घ्या की प्रत्येक एक पान दुधात बुडवून शिवलिंगाला अर्पण करा आणि प्रत्येक पानाने ओम नमो भगवते महादेवाय नमः या मंत्राचा जप करा. तुमची जी काही समस्या असेल, आजारपण असेल, नोकरी, अपत्य होण्यासाठी अशा प्रार्थना करून तुम्हाला सर्व त्रासातून समस्यातून मुक्तता मिळेल. नंबर अकरा, तुमच्या जीवनात खूप कष्ट आहे, त्या समस्यातून बाहेर पडायचे असेल तर मसाल्याच्या पदार्थामधील एकच जायफळ, पाच लवंगा, पाच विलायची आणि चार मुखी कणकेचे पाच दिवे लागणार आहेत. अमावस्येच्या रात्री शिवमंदिरात जाऊन भगवान भोलेनाथाला एक लोटा जल अर्पण करावे आणि एक जायफळ त्यावरती ठेवून द्यावे. एक पिवळे कण्हेरीचे फूल अर्पण करावे. त्यानंतर पाच कापूरवड्या प्रज्वलित करून शिवलिंगाला ओवाळण द्याव्या. त्यानंतर हे चार मुखी कणकेचा दिवा लावावा. प्रत्येक दिव्यात एक एक विलायची आणि लवंग टाकावे. उरलेली एक विलायची आणि लवंग जिथे अशोक सुंदरी आहे तिथे अर्पण करावे आणि जी काही समस्या आहे त्याबद्दल तुम्ही आपल्या मनातून बोलून दाखवावे. आता चार दिवे शिवलिंगाच्या चारही दिशेस ठेवावे. बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर पाच बेलपत्र अर्पण करावे. त्यातील एक बेलपत्र जवळ ठेवावे. अक्षता म्हणजेच तांदळाचा एक दाना शिवलिंगावर अर्पण करून त्यांना मनोभावे प्रार्थना करावी. असे केल्याने तुमची कोणतीही कठोरातील कठोर समस्या लवकर सुटते. नंबर बारा, प्रदोष काळामध्ये साडेसहा नंतर आपल्या पितरांचे स्मरण करून आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण लावल्यामुळे यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. तसेच किडा मुंगी यांच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जे जीवजंतू ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्षपणे अन्नदानाच्या स्वरूपात आपल्याला मिळालेले भाग्य प्राप्त होते. आपल्याला कणकीमध्ये थोडेसे डाळीचे पीठ, गूळ टाकून तो कणकेचा दिवा बनवून नदीच्या काठावर ठेवून द्यायचा आहे. या उपायाने पितृचा विशेष असा आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.